आजूबाजूच्याच महिला असतात. स्त्री ही स्त्रीची दुश्मन आहे, आपल्याला अलीकडे हे चित्र दिसतं. आणि रमाईच्या आयुष्यातून आपण बोध घ्यायचा म्हणजे रमाईनं खस्ता खाल्ल्या पण बाबासाहेबांनी अभ्यास करावा हेच त्यांच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं अग्रक्रमावर जर कुठलं ध्येय असेल, बाबासाहेबांनी पुढे जावं, बाबासाहेबांनी लिहावं, बाबासाहेबांनी वाचावं, बाबासाहेबांनी या रंजल्या गांजल्यासाठी काम करावं, या पीडित माणसांची सेवा करावी, बाबासाहेबांनी या समाजाला न्याय द्यावा. स्वतःच्या स्वप्नांना मारून जी स्त्री आपल्या नवऱ्याच्या स्वप्नासाठी एवढं मोठं रान उभं करू शकते, तिचं नाव दुसरं तिसरं काही नाही तर तिचं नाव आहे त्यागमूर्ती रमाई माऊली. हा बोध आपला जर नवरा चळवळीसाठी लढत असेल, आपला जर नवरा समाजासाठी लढत असेल, आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की माझ्या नवऱ्याला त्रास होतो, माझ्या मुलाला त्रास होतो, समाजासाठी बोलताना माझ्या मुलीला त्रास होतो. साहेब, परिस्थिती अशी आहे, सर्वसाधारण घरच्या पोरी माझ्यासारख्या येऊन बोलतात, श्रीमंत घरच्या पोरी रमाईवर वगैरे बोलत नाही, त्यांच्या बोलण्याचे विषय वेगळे आहे. ऑनलाईन शॉपिंग किती केली याच्यावर श्रीमंत घरच्या पोरी बोलत असतात. आम्ही फाटके आहोत, कारण माय वावरात निंदन करत असताना गाणं म्हणते, नांदन नांदन होतं रमाचं नांदन, गरिबी जरी त्या संसारात होती तरी भीमाला रमाची साथ होती. आपण फाटके आहोत. लोक म्हणतात की आम्ही शून्यापासून संघर्ष केला, आपण असे माणसं आहोत की आपल्याला शून्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागला आणि तिथून आपलं अस्तित्व सुरू झालं. याचे कारण हे दोन मायबाप आहेत आणि इथून आपलं आयुष्य सुरू होतं. म्हणून आपल्याला बोध असा घ्यायचा आहे की स्त्री ही केवळ अर्धांगिनी नाही आहे तर ती पूर्णांगिनी आहे. आपल्या नवऱ्यानं घेतलेल्या समाजसेवेचं व्रत असेल, आपल्या नवऱ्यानं स्वीकारलेलं चांगलं काम असेल, त्यात रमाईच्या लेकीनं हातभार लावला पाहिजे, त्यात रमाईच्या लेकीनं सपोर्ट केला पाहिजे. आणि पुरुषाने सुद्धा आपली बायको जर समाजात पुढे येत असेल, लढत असेल, या समाजाप्रती तिला जाणीवा असेल, तिच्या सामाजिक जाणीवा प्रगल्भ असेल, तिला लिहिता येत असेल, तिला बोलता येत असेल, तिला या व्यवस्थेशी भिडता येत असेल, तर त्याने सुद्धा तिचे खांदे मजबूत करावे. कारण शहाजी राजे जरी स्वराज्यामध्ये उपस्थित नव्हते, पण शहाजी राजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना जो स्वराज्याचा कानमंत्र दिला होता त्याच्या भरोशावर ते स्वराज्य उभं राहिलं होतं. म्हणून यात पुरुषांची सुद्धा भूमिका मला वाटते तितकीच महत्वाची आहे आणि तितकीच मोलाची सुद्धा आहे. या रमाईच्या जीवन संघर्षातून बोध घेतो म्हटलं तर प्रचंड अनेक गोष्टी शिकू शकतो आपण. मी शब्दात नाही सांगू शकणार, पण त्यातल्या काही जरी आपण अंमलात आणू शकलो तर आपलं आयुष्य खूप सुंदर होईल, आपलं आयुष्य निरपेक्ष होईल, आपलं आयुष्य निस्वार्थी भावनेनं दुसऱ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन विकसित करायला लागेल. याचं कारण असं आहे, कारण रमाईचा जो त्याग आहे तो त्याग आपल्याला निरपेक्ष जीवन जगायला शिकवतो, तो त्याग आपल्याला बुद्धाच्या कारुण्यमय हृदयाकडे नेण्यास भाग पाडतो. अशी ही रमाई माऊली आहे. आणि या रमाई माऊलीचा आपण ज्या ज्या वेळेस विचार करतो, मला असं वाटतं की म्हणजे आता विश्वात्मके देवे विश्वाच्या कल्याणासाठी ज्ञानदेवांनी पसायदान लिहिलं. रमाईनी सुद्धा या विश्वाचं भलं होणारा माणूस समाजाला दिला. ऐसी कडवड्याची जाती करी लाभाविना प्रीती. प्रेम काय असतं की लाभाविना प्रीती केली पाहिजे, लाभाविना प्रेम केलं पाहिजे असं संत वचन सांगतं. रमाईनं कुठलाच लाभ ठेवला नाही, लोभ ठेवला नाही, कुठलाच मोह ठेवला नाही, कोणत्या लुगड्याची मागणी केली नाही, कुठल्या दागिन्याची सुद्धा रमाईनं मागणी केली नाही. मला वाटतं रमाई त्यात सुद्धा तंतोतंत बसतात. म्हणजे ज्या जनाबाईने या व्यवस्थेच्या पुढे येऊन लढा उभारला होता आणि ती असं म्हणाली की पंढरीच्या पेठे मांडी आले पाल, आणि म्हणजे मी पंढरीला जाऊ शकते, मी स्त्री असली तरी काही हरकत नाही, आणि तो विठ्ठल कोण आहे, तुमचा आमचा बुद्धच आहे आणि तिथे मी जाऊ शकते, स्त्री आहे म्हणून मला व्यवस्था नाकारू शकत नाही. म्हणजे तो जनाबाईचा विद्रोह होता. रमाईने सुद्धा तो विद्रोह स्वीकारला तिच्या आयुष्यात. एकीकडे मला सुद्धा असं दिसतं, कारण या व्यवस्थेशी लढताना रमाई खचल्या नाही. यशवंतला घेऊन सरपण वेचायला रमाई जायच्या, यशवंत म्हणायचा आई माझे पाय दुखत आहे. शेण गोळा करायला रमाई जायची, यशवंतला घेऊन जायची, तिकडनं आल्यावर लेकराचे पाय चेपायची, आपल्या पोराला त्रास होतो ही वेदना तिला जाणवायची, लेकरू वेदनेनं विवडत होतं तरी सुद्धा रमाई थांबायची नाही, कारण तिला माहीत होतं मी जर कमावलं नाही तर घर चालणार नाही, मी जर कमावलं नाही कुटुंब चालणार नाही, मी जर कमावलं नाही तर मी साहेबांना पैसे पोहोचवू शकत नाही. यासाठी पोराला होणाऱ्या वेदना माहीत असून सुद्धा डोळे झाक करणं. एखादी गोष्ट जेव्हा माणसाला माहीत नसते तेव्हा माणूस त्या गोष्टीबद्दल अनभिज्ञ असतो, त्याच्या वेदना तेवढ्या तीव्रतेनं जाणवत नाही, पण माहीत असून सुद्धा त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आपलं उद्याचं शेड्यूल काय आहे, उद्या पुन्हा सरपण गोळा करायला जायचं आहे, उद्या पुन्हा गवऱ्या थपायच्या आहे, उद्या पुन्हा शेण जमा करायचं आहे आणि यशवंताला सोबत न्यायचं आहे, इतकं माहीत असून सुद्धा अविरत लढती आहे रमाई. एका क्षणाची रमाईनं तक्रार केली नाही. म्हणून रमाईच्या आयुष्यातून आपण या गोष्टीचा बोध घेतला पाहिजे. तक्रारींचा पाढा वाचण्यापेक्षा आपल्या पुढे जे आयुष्य आहे तिथून आपण समाधानाचा मार्ग शोधला पाहिजे, तिथनं आपण आयुष्याच्या प्रश्नाची उत्तरं मिळवली पाहिजे. हे रमाईच्या आयुष्यातलं आपल्याला जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन देणारं एक चांगलं सूत्र आपल्याला सापडतं की तक्रारींचा पाढा आपण कमी केला पाहिजे. अशीच ही रमाई जसजशी मोठी होत जाते तशी तशी अजून प्रगल्भ होत जाते. रमाईनं जे झेललं, रमाईनं जे पेललं, रमाईला परिस्थितीनं मोठं केलं. परिस्थितीसारखा दुसरा गुरु कोणीच नसतो, कोणीच नसतो. आणि रमाई परिस्थितीने संघर्षाने मोठ्या झाल्या. निरपेक्ष जिव्हाळा त्यांच्या प्रती होता. ज्या माणसाला आपण जीव लावतो त्याच्यावर आपली अपेक्षा असते. प्रत्येक बायकोची आपल्या नवऱ्याकडे अपेक्षा असते, या वर्षी नाही, पुढच्या वर्षी नाही, बोनस भेटल्यावर, दिवाळीचं बोनस भेटल्यावर, पगार वाढल्यावर, सातवा वेतन आयोग लागल्यावर एखादं चांगलं मंगळसूत्र मला द्यावं, दोन बांगड्या सोन्याच्या मला करून द्यावा, चार साड्या मला चांगल्या घेऊन द्यावा. लेकराची अपेक्षा असते. आताची फुलपाखरं.